रणजीत देसाई रचित श्रीमान योगी. आणि प्रसंग आहे जेव्हा शिवाजी महाराज आग्र्यात अडकले होते. मासाहेब आधीच वार्धक्यानं थकलेल्या त्यांच्या चिंतेला पारावार नसेल. देवाच्या पायांशी धरणं धरून ती माऊली अश्रू ढाळीत नवस बोलत झुरत असेल. दुर्दैवानं आमचं इथंच काही बरं वाईट झालं तर? राजांना तो विचार सहन होईना. जिजाबाईंच्या आठवणीने त्यांचे मन कातर बनले. त्याच बेचैनीत ते फेऱ्या घालीत होते. मुलखापासून केवढे दूर आम्ही शत्रूच्या गोटात येऊन सापडलो. या वेळेला गडावर केवढी चिंता वाढली असेल. अनाजी, मोरोपंत, प्रतापराव, तानाजी ही सारी माणसं काय करत असतील? दररोज नवीन अफवा उठत असतील. मनाच्या तराजूतलं आमचं जीवन मरणाचं पारडं दररोज हेलावत असेल. कदाचित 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 आमचे नजरबाज आग्र्यापर्यंत येऊन पोहोचलेही असतील. आम्ही शत्रू हाती सापडलो हे जाणून आमच्या माघारी बंडावा तर झाला नसेल? त्या विचाराबरोबरच राजांची पावले थांबली. क्षणात चेहऱ्यावरचं स्मित उजळलं. बंडावा कोण करणार? कोणाविरुद्ध? अनाजी, मोरोपंत, प्रतापराव, तानाजी, नावं घ्यावी तेवढीच कमी. ही माणसं बंडावा करणार? अशक्य. धन्यवाद.